Shivratna trailer, Pandharpur road, Deshmukh Vasti, Sangola. Mobile number 9370251575. आपल्याकडे दोन चार चाकी ट्रॉल्या आलेल्या होत्या, त्यांना उसाला जाणार आहेत ते, वासूदचे केदार आहेत. अशा पद्धतीचं साईड अँगल केलेले आहेत. वरच्या बाजू अँगलचा बॉक्स जो आहे तो आडव्या अँगलपासून तो उपसून निघतो. 2 इंची स्क्वेअर बॉक्स आहे. ड्राबर एक बनवला आहे, 4 इंची चॅनलचा आहे. टर्न टेबल पण किरकोळ वेल्डिंग होतं, रिपेरीसाठी खोललेलं आहे.